नमस्कार, आज आपण भारतीय अस्वलाची माहिती पाहणार आहोत. तसं पाहिलं तर जगातील सर्वच प्रकारच्या अस्वलांचे वजन खूप असते आणि शरीराच्या मानाने त्यांचे पाय छोटे असतात. ते त्यांचे मागील पाय पूर्ण टेकून चालतात, तरी इतर प्राणी टाचांवर चालतात. अस्वले त्यांच्या मागील पायावर उभे राहू शकतात किंवा बसू शकतात. जेव्हा त्यांना एखादा धोका जाणवतो तेव्हा ते हवेतील वास ओळखण्यासाठी ते मागील पायावर उभे राहिलेले दिसतात. त्यांची दृष्टी कमकुवत असल्यामुळे देखील ते बऱ्याचदा अंदाज घ्यायला उभे राहतात. अस्वलांचे नाक खूप तीक्ष्ण असते व त्यांचे खाद्य शोधायला ते नाकावरच अवलंबून असतात. भारतीय तपकिरी अस्वल हे जवळजवळ 1 ते 1.5 तास किलोमीटर येणारा वास घेऊ शकतात. अस्वलांचे खाद्य विविध प्रकारचे असू शकतात, तरी काही अस्वले फळे, मुळे, किडे व मांस खातात. उत्तरेकडील अस्वल प्रामुख्याने समुद्रातील प्राणी तसेच मासे खातात, तर चीनमधील पांडा जातीची अस्वल बांबू खातात. भारतातील अस्वल हे प्रामुख्याने वाळव्या, मुंग्या व इतर किडे खातात. एका जेवणाच्या वेळेस ते 10,000 वाळव्या खाऊ शकतात. अस्वल कळपात राहण्यापेक्षा एकटे राहणे पसंत करतात. नर आणि मादी फक्त त्यांच्या पिल्लांना जन्म देण्यासाठी एकत्र येतात आणि नंतर वेगळे होतात. पिल्लांच्या जन्मानंतर हे लहान अस्वल काही काळ त्यांच्या आईकडे राहते. अस्वले बहुतेक वेळा दिवसा अन्नाच्या शोधात असतात, तरी पण कधीकधी रात्री अन्न शोधताना आढळतात. त्यांची वास घेण्याची क्षमता तीक्ष्ण असते, तसेच दिसायला जड असूनही अस्वल वेगाने धावू शकतात आणि झाडावर चढण्याची आणि पाण्यात पोहण्याची क्षमता देखील त्यांच्यात असते. ते अनेकदा गुहेत किंवा जमिनीत मोठ्या खड्ड्यांमध्ये त्यांची घरे बनवतात. भारतीय अस्वल हे काळ्या रंगाचे असतात आणि त्यांच्या शरीरावर केसांचे प्रमाण सुद्धा जास्त असते. ते चालताना नेहमी खाण्यासाठी तोंड खाली घालून चालतात आणि त्यांना जर काही धोका वाटत असेल तर ते तोंड वर करून बघत असतात किंवा वास घेण्याचा प्रयत्न करतात. तर कधीकधी झाडावरची साल काढताना दिसतात, तर कधीकधी मस्ती करताना दिसतात.